नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय आपल्या शेतकरी राजा या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत गहू पिकाचे पाणी व्यवस्थापन, जास्त उत्पादन देणारा सर्वात महत्त्वाचा टप्पा. योग्य वेळी योग्य प्रमाणात पाणी दिल्यास उत्पादन 25 ते 30% पर्यंत वाढू शकतं. गहू पिकाला पाण्याची आवश्यकता किती? गहू हे थंड हवामानातील पीक असल्यामुळे मध्यम प्रमाणात पाणी आवश्यक. एका हंगामात गव्हाला एकूण 4 ते 6 पाणी पुरेसे. जास्त पाणी दिल्यास मुळांचे सडणे, पिवळेपणा, उत्पादनात घट. कमी पाणी दिल्यास कणशी फुटणे कमी, दाणे भरणे कमी, उभारी कमी. गव्हाच्या वाढीचे मुख्य टप्पे. पाणी देण्यापूर्वी या 4 टप्प्यांची माहिती महत्त्वाची. 1 उगवणीचा टप्पा 0 ते 20 दिवस, फारच हलक्या पाण्याची गरज. 2 कणशी फुटण्याचा टप्पा 30 ते 40 दिवस. 3 कणसा धरण्याचा टप्पा 55 ते 65 दिवस. 4 दाणे भरण्याचा टप्पा 75 ते 90 दिवस. हे 4 टप्पे गव्हाच्या उत्पादनात 70% भूमिका बजावतात. गहू पिकाला पाणी कधी आणि किती द्यावे? पहिले पाणी पेरणीनंतर 20 ते 25 दिवस. उगवण जलद आणि समान करण्यासाठी. जास्त पाणी दिल्यास रोपे पडतात, म्हणून हलके पाणी पुरेसे. दुसरे पाणी 35 ते 40 दिवस, कणशी फुटण्याचा टप्पा. हे सर्वात महत्त्वाचे पाणी. कणशी फुटणे, फुटव्यांची संख्या आणि पुढील वाढ यावर परिणाम. या टप्प्यावर पाण्याचा ताण पडला तर उत्पादनात 20% घट. तिसरे पाणी 55 ते 65 दिवस, कणसा धरण्याचा टप्पा. कणशांची संख्या वाढते, दाणे धरणे सुरू. चौथे पाणी 75 ते 85 दिवस, दाणे भरण्याचा टप्पा. दाणे घट्ट आणि भरदार होण्यासाठी. उशिराने दिलेले पाणी दाणे पातळ बनवते. पाचवे व सहावे पाणी गरजेनुसार. हलकी जमीन, जास्त तापमान असले तर. यासाठी 15 ते 20 दिवसांच्या अंतराने पाणी द्यावे. कोणती पद्धत सर्वोत्तम? फरशी पद्धत, फ्लड इरिगेशन, सर्वात जास्त वापरली जाणारी, पण पाण्याची नासाडी जास्त. आळी पाळी पद्धत, ऑल्टरनेट फरो. एक आळी सोडून एक आळीला पाणी, 30% पाणी बचत. स्प्रिंकलर पद्धत, 40% पाणी बचत. सोपी, लहान शेतांना उत्तम. तण कमी येतात. ड्रीप सिंचन, ड्रिप इरिगेशन, पाणी थेट मुळांपर्यंत. उत्पादनात 25% वाढ, पाण्याचा 50 ते 60% बचत. पाणी व्यवस्थापनातील चुका: सतत पाणी सोडणे, पाणथळ जमिनीत पीक घेणे, खोल तळी ठेवणे, रात्री पाणी देणे अत्यावश्यक असेल तरच, तण नियंत्रण न करता पाणी देणे. या चुका केल्यास पिकाचा काळा पिवळेपणा, वाढ खुंटणे व दाणे पातळ होण्याची समस्या वाढते. पाणी व्यवस्थापनासाठी 5 सोप्या टिप्स. पेरणीनंतर हलके पाणीच द्या. कणशी फुटण्याच्या वेळी पाणी हमखास द्या. मल्चिंग केल्यास 15 ते 20% ओल ठेवली जाते. उगवणी 80% असेल तरच जास्त पाणी द्या. तण काढूनच पाणी द्या. तण 30% पाणी शोषून घेतात. मित्रांनो, हे होतं गहू पिकाचे पाणी व्यवस्थापन संपूर्ण मार्गदर्शन. योग्य वेळी दिलेलं एक पाणी तुमचं उत्पादन दुप्पट करू शकतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी राजा चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.